नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने गोडा मसाला कसा तयार करतात हे दाखवणार आहे. आणि विविध प्रकारच्या भाज्यांना स्वादिष्ट बनवण्यासाठी गोड्या मसाल्याचा वापर करतात. हा मसाला बनवण्यासाठी 2 कप धणे निवडून घेतलेले आहेत. 6 टेबलस्पून सुकं खोबरं घेतलेलं आहे. 4 टेबलस्पून खसखस घेतलेला आहे. 2 टेबलस्पून सफेद तीळ घेतलेले आहेत. 4 टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे आणि 2 टेबलस्पून शहाजिरं घेतलेलं आहे आणि 14 चक्रफुलं घेतलेली आहेत. हे सर्व मसाले मी सुके भाजून घेणार आहे. 15 ते 20 बेडगी मिरच्या निवडून देठ काढून घेतलेल्या आहेत. 2 टेबलस्पून लवंग घेतलेली आहेत. 2 मोठे तुकडे दालचिनीचे घेतलेले आहेत. 2 टेबलस्पून राई घेतलेली आहे. 1 टेबलस्पून मेथी घेतलेली आहे. 1 टेबलस्पून हिंग घेतलेला आहे. 2 टेबलस्पून काळी मिरी घेतलेली आहे. 2 अख्खी जावित्रीची फुलं घेतलेली आहेत आणि 4 टेबलस्पून दगडी फूल घेतलेलं आहे. तसेच 6 ते 7 तमालपत्र घेतलेली आहेत. 1.5 चमचा हळद घेतलेली आहे. पाऊण जायफळ घेतलेला आहे. 6 ते 7 मसाला वेलची घेतलेल्या आहेत आणि एक कढीपत्त्याची फांदी धुवून स्वच्छ घेतलेली आहे आणि 7 हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत. तर आता आपण हे मसाले भाजायला सुरुवात करूया. गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. तर सर्वात प्रथम मी धणे भाजून घेते.
गॅसच्या मंद आचेवर धणे भाजून घेत आहे. धणे छानपैकी भाजलेले आहेत आणि त्यांचा मंद असा सुगंध दरवळायला लागलेला आहे. तर हे धणे मी आता परातीमध्ये काढून घेते. तर आता जिरं भाजून घेत आहे. जिरंही छानपैकी भाजलेलं आहे. तर हे जिरं मी परातीमध्ये काढून घेते. तर आता शहा जिरंही भाजून घेते. शहा जिरं तडतडायला लागलेलं आहे. तर हेही आता मी परातीमध्ये काढून घेते. तर आता खसखस भाजून घेत आहे.
खसखसही छानपैकी भाजून झालेला आहे. तर हा खसखस मी परातीमध्ये काढून घेते. आता सफेद तीळ आहेत तेही भाजून घेते. तीळ तडतडायला लागलेले आहेत, ह्याचा अर्थ तीळ छानपैकी भाजलेले आहेत. तर हे तीळ मी परातीमध्ये काढून घेते. आता चक्रफूल आहे तीही भाजून घेते. चक्रफूलही छानपैकी भाजलेली आहेत. तर चक्रफूलही इतर साहित्याबरोबर परातीमध्ये काढून घेते. आता लवंग भाजून घेत आहे. लवंगही छानपैकी भाजलेली आहे. तर लवंगही आता मी परातीमध्ये काढून घेते. आता काळं मिरीही भाजून घेते. काळं मिरी भाजता भाजताच त्यामध्ये मी दालचिनीचे तुकडे आणि जावित्री घालून तीनही एकत्र भाजून घेत आहे. काळं मिरी, दालचिनी आणि जावित्री छानपैकी भाजलेले आहेत. तर हे तीनही मी परातीमध्ये काढून घेते. आता दगडफूल आहे तेही भाजून घेते.
दगडफूल भाजायला जास्त वेळ लागत नाही, तर तेही आता काढून घेते. आता मसाला वेलची आहे तीही भाजून घेते. ही मसाला वेलची भाजून झाल्यानंतर ह्याची सालं काढून ह्यातील दाणे घेणार आहे. मसाला वेलची छानपैकी भाजलेली आहे, तर तीही परातीमध्ये काढून घेते. आता मेथी आहे तीही भाजून घेते. मेथी छानपैकी भाजलेली आहे, तर मेथीही मी परातीमध्ये काढून घेते. आता राई भाजून घेत आहे. आता राई तडतडायला लागलेली आहे, ह्याचा अर्थ आपली राई छानपैकी भाजलेली आहे, तर तीही मी परातीमध्ये काढून घेते. आता गरम कढईमध्ये जायफळ आहे तेही भाजून घेते. जायफळाबरोबर तमालपत्रही भाजून घेते. जायफळ आणि तमालपत्र छानपैकी भाजलेले आहेत, तर तेही मी परातीमध्ये काढून घेते. आता गरम कढईमध्ये हिंग आणि हळद परतून घेते. हळदीचा कच्चा वास निघून गेलेला आहे, तर हिंग आणि हळद मी परातीमध्ये काढून घेते.
आता कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालत आहे. तेल गरम झालेलं आहे, तर ह्या तेलामध्ये कढीपत्ता घालून तो तळून घेते. कढीपत्ता कुरकुरीत झालेला आहे, तर हा कढीपत्ता मी परातीमध्ये काढून घेते. गरम तेलामध्ये सुकं खोबरं खरपूस भाजून घेते. सुकं खोबरं खरपूस भाजलेलं आहे, तर तेही मी परातीमध्ये काढून घेते. आता ह्या तेलामध्ये लाल मिरच्या आहेत त्याही भाजून घेते. बेडगी मिरच्याही तेलामध्ये खरपूस भाजून घेतलेल्या आहेत, तर त्याही मी परातीमध्ये काढून घेते. सर्व खडे मसाले मी थंड करण्यासाठी ठेवून देत आहे. खडे मसाले सर्व थंड झाल्यावर मिरचीचे मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि जायफळ आहे ते फोडून घेतलेलं आहे आणि चक्री फूल आहे तेही तोडून घेतलेलं आहे आणि मसाला वेलची आहे ती सोलून त्यातील दाणे घेतलेले आहेत की जेणेकरून हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेत असताना सोपं पडेल. हा गोडा मसाला वजनी अर्धा किलो झाला आहे. मी तो मिक्सरमध्ये दळून घेत आहे.
हा मसाला मिक्सरच्या भांड्यात घालून दळून घेत असताना त्यामध्ये मी पाव चमचा मीठ घालत आहे. मसाला मिक्सरमध्ये दळून झालेला आहे. तर हा मसाला मी बाऊलमध्ये काढून घेते. अशा प्रकारे बाकीचा राहिलेला मसालाही मिक्सरमध्ये बारीक दळून घेत आहे. खमंग असा गोडा मसाला तयार झालेला आहे. आपणही तो करून पाहावा आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्या. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.